Happy birthday.
असं नाही बोला, सर्वच सीट आमच्या आहे ना, एकाच सीट गेली तर.
काय वाटतंय तुला?
पाऊण तासानंतर ही सीट मला भेटली.
अच्छा, पाऊण तास. यतीन
वेटिंग वर आहे मी.
दाखव.
नाही रे, आज रोटो वाजवले भेटला नाही ना, म्हणून तर बघूया नेक्स्ट ऑर्डरला भेटतंय का रोटो वाजवायला.
नमस्कार, तर या नवीन vlogमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज वाजवायला जायचं आहे, तसंच माऊचा birthday आहे, तर तिकडे जाणार आहे, तिकडून तसंच वाजवायला जाणार आहे. तर चला स्टे ट्यून. चला, आत्ताच आरती झाली देवी जवळची. हात मिलो ए, हात मिलो, हात मिलो, इकडे बघ, हात मिलो.
आयोच्या बाय पड.
Happy birthday.
काय केला या असा? हे बघा तुमची मेहुणीस, तुमची सासू बघा, तुमची सासू बघितली, तुमची सासू बघितलीत ना? हे माऊ, घे, घे, घे.
पार मला काय वाटतंय, बहिणीचा birthday काय वाटतंय? चला, आता जेवण झालंय. पार्थ याच्या बहिणीचा वाढदिवस होता. अरे इकडे तर बघ, पळतेस काय? चला, आताच जेवलोय, व्हेज बिर्याणी होती आणि आता इथून निघतोय, चाललो आता वाजवायला कीबोर्ड घेऊन. चला, आता शिरवलीला आलोय. शिरवलीवरून कौतुक आणि संकेत, कौतुक उर्फ चटणी बघितला असेल आधीच्याच vlog मध्ये. चला आता चाललो इथून पुढे.
आणि संकेतला आज ग्रुपवर देवानी म्हणजे देवानी ग्रुपवर धूळ टाकलेली आहे.
आणि आत्ताच आलोय आम्ही. हा बघा इकडे मांडव आहे मस्त सुंदर असा. आणि आत्ताच आम्ही पोहोचलोय बघा.
काय शिव्या घालतोय
हा बघा भाऊ गवले आता देवाला दाखवणार. हा बघा आम्ही आलोय कीबोर्ड घेऊन,
ब्लॉग बघत असाल काय?
ब्लॉग बघणार आपले. चला
हे साईड साईड तुझा पण नेल बरोबर.
आता चालू आहे आणि आता आम्ही जाऊ आतमध्ये, बघूया कशी सिच्युएशन आहे ती आतमध्ये आणि कुठे काय सेटअप जोडायचा आहे ते बघतोय. लेट झाला, एक तर 9 वाजलेत. चला ह्याला घे. हा शिवसेनेचा प्रचार करायला गेलेला गावात.
अरे हाणणार, वन साइड हाणणार शिवसेना.
बघतो आता ना तुझे मंगलाष्टका टाकले, मंगलाष्टका टाकली त्याची.
वैभव माळी, प्रणिकेत असं नाही बोला, सर्वच सीट आमच्या आहे ना शिवसेना.
हा हा
एकाच सीट गल्ली ना
हा
आम्हाला प्रणिकेत सरपंच पाहिजे बस एकच.
आणि ती तो कोणा. चला आता आम्ही चाललोय मांडवात. हे बघा इकडं गणपती बाप्पा मोरया. आणि इकडे स्टँड खोलून झालेत, आम्हाला थोडा लेट झाला. आता इकडं जोडाजोड चालू केले हे बघा. आणि हळद हे आता बाकीचे बसले जेवायला. काय वाटतं तुला? अच्छा पाऊण तास. जतीन
वेटिंग वर आहे मी.
आणि चिन्मय बसलाय. चिन्मयला भेटले नावी तो बघ, <laughs> क्लीन शेव एकदम. चला आता जेवताय ते, आम्ही जेवून आलोय. चला चला आता जोडलाय सर्व, आता मी जोडायला घेतो. चिन्मय ओके ना? धीरज धीरज चला आता मी जोडतो इथं. आता सेट जोडून झालाय इकडं.
चला आमचा वाजून झाला आणि आता डायरेक्ट पॅकअप 11:30 वाजता. चला चला पॅकअप झालेला आहे. चिन्मय पॅकअप करताना आता इथे मात्र सर्व भरलेलं आहे लवकरच आज. हा नाही, 11:30लाच पॅकअप झालेला आहे आमचा, कारण उद्या सकाळी 7 वाजता यायचं आहे. चला आज हा दमलेला, काय झालेला काय समजत नाही.
नाही त्याला पोरी दिसल्या, दोन दोन पोरी दिसल्या मला, जोरात होता लागेल लगेच दमला.
काय बोलते,
हो त्याचा डायलॉग बर हो तो डायलॉग मग त्या दिवशी ब्लॉग त्या ब्लॉग मधला डायलॉग मारला असतो ना,
कुठला डायलॉग, कुठला नारळ बोल. ही पाटी आहे बघ, जिलेबी आहेत, कोणाला पाहिजे असेल ते यार हाले तेवढ्या.
विचार पिशवी
ती तुम्हाला सवय आहे नेवाची,
आम्हाला ना.
लगेच गाववाल्यांच्या वर येतात रे.
तुम्हाला सवयच आहे. चला आता चाललो आम्ही पॅकअप.
समीरनी थापी वाजवली आहे.
आणि आता 12:15 वाजलेत, बघू शकता मांडवात कोणच नाही आमच्याशिवाय, एवढी बेकार कंडिशन आहे. चला आता लाईट बहुतेक आम्हीच घालून जाऊ. ए चटणी वाजून दाखव त्यांना, वाजून दाखव.
नाही रे आज रोटो वाजवायला भेटला नाही ना म्हणून. तर बघूया नेक्स्ट ऑर्डरला भेटताय का रोटो वाजवायला.
नको मला नको ते घरी घेत आहे, घरी घेतलेला आहे.
आणि चिनू घरी बघू शकता तुम्ही. नाही घरी घेतले बघ आता.
चला आम्ही चाललो. टोपी घाल, टोपी घाल, पुढे पुढे. हा इकडे, इथे उभा राहा, इथे उभा राहा, इथे उभा राहा. हो, टोपी घाल, टोपी टोपी घाल.
गणपती बाप्पा मोरया.
थांब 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 राहुल दादा, परत फोटो.
चाललो घरी बोल, घरी चाललो बोलो आम्ही आता. उद्या सकाळी 7 वाजता भेटू परत.
थंबनेलला आपला फोटो आला पाहिजे भाई.
ओके डन मध्ये. अरे हो लाईट उडवल्यात, ते पण लाईट उडवल्यात कव्यानी, लाईट उडाय. मंडप एक नंबर आहे. चला आता चाललो आम्ही घरी. आता उद्याच्या vlog मध्ये बघा आम्ही इकडून वर काढू आणि इकडून जाणार गोरेगावला. आणि हा जतीन जाणार आहे भालू दादाच्यात वाजवायला साखरपुडा. हा बघा लपतोय. चला आता गाडी काढतो, निघतो. रात्रीचे 12:45 वाजलेत आणि घरी आलोय. तर जास्त का वाजवायला नाही लागला, 1 ते 1.5 तासच वाजवला, कारण कोण नाचायलाच नव्हता, तर आम्हाला सांगितलं बंद करायला. तर घरी आलो आता आणि उद्या सकाळी उठून लवकर जायचं आहे. तर आजचा vlog हा इथेच एंड करतो. चला बाय बाय.